हे मंदिर आहे मेन, इथं गंगा मैयाची मूर्ती आहे. खूप मोठी लाईन आहे, 2-3 तासाची लाईन आहे. ही इथं दिसते पण खूप लांबपर्यंत लाईन आहे. ला सगळे चहा पित आहे. नवीन सकाळ आहे, नवीन दिवसाची आणि नवीन स्थान आहे.
Good morning.
Registration check करण्यासाठी थांबलो होतो. सर्वांच्या रजिस्ट्रेशन स्कॅन करून घेतले QR ने. चाललो आत्ता पुढे. किती पण नजारे बघितले तरी कमीच आहे. आत्ता वाजले सकाळचे 6. आम्ही आत्ता लवकरच हॉटेलमधनं निघून चाललो आहे गंगोत्रीला दर्शनासाठी. वाटेतच इथे एक गरम पाण्याचे कुंड आहे, त्या ठिकाणी आता आंघोळीसाठी थांबले सर्व.
आम्ही आता जवळजवळ गंगोत्रीला पोहोचलेलो आहे. आता इथे गरम पाण्याचे कुंड आहे आंघोळीसाठी. सर्वजण आंघोळीसाठी उतरलेले आहे आणि इथले आंघोळी आटपून आम्ही पुढच्या दर्शनासाठी रवाना होत आहे.
रवाना होणार आहे. शक्यतो आम्ही बाकीच्यांनी आंघोळी रूमवरतीच केलेलं आहे, पण आता म्हटलं जरा हातपाय धुवू, कारण इतका गारवा आहे इकडे, डायरेक्ट हाताची हुडहुडी भरलेली आहे. आता जरा गरम पाण्यामध्ये आपण जाऊ आणि हातपाय वगैरे धुवून घेऊ आणि मार्गस्थ होऊ. नमस्कार मित्रांनो, तेजआवी व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आहोत चारधामच्या यात्रेमध्ये. तर आजचं आमचं स्थान आहे गंगोत्री. तर आम्ही आज सकाळीच हॉटेलवरनं निघालो आहे गंगोत्रीला जाण्यासाठी. तर आमचे भूषण मामा एकदम एक्सायटेड आहे. हाय भूषण मामा, good morning.
Good morning, good morning.
तर आत्ता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आता आपण जाऊया खालतीच. डोंगराची रचना इकडे दगडाची वेगळी आहे बघा, कशी एकदम निसटलेले दगड आहे इकडे. त्याच्यामुळे इकडे रस्ते फार छोटे आणि पार्किंगचा पण इश्यू असल्यामुळे थोडे रस्त्याच्या कडेलाच गाडी लावावी लागते. आणि इकडे बघा पाण्याचा प्रवाह आणि त्याचा आवाज वरतीपर्यंत येतोय. खूप खूप पाणी आहे, जोरात वाहतंय. सगळे चुनखडीचे दगड आहे या भागामध्ये. तर पाण्याचा कलर पण तसाच आहे, सिमेंट सारखा कलर आहे आणि प्रवाह एकदम भयंकर प्रवाह आहे पाण्याचा. कशी मस्त साहित्य आहे इकडे सगळं, शोभेच्या वस्तू, माळा वगैरे. कॅचर आहे, हे पण ड्रीम कॅचर आहे इकडे. Eagle eye dream catcher, eagle eye dream catcher आहे. घरात मस्त वाजतंय. दाखव तेजश्री, चार धामचं मॅग्नेट घेतलेलं आहे इथे. 40 रुपयाला एक आहे, सॉरी 50 रुपयाला एक आहे. हे 300 रुपयाला आहे.
100 रुपये का मंदिर. सर्व मस्त लावलेले. जॅकेटच्या क्वालिटी तर खूप छान आहे. इकडे पर्स वगैरे सर्व लेडीजला. हां, आणि बघा एंट्री ऋषी. गरम पाण्याचे कुंड आहे आणि इकडे आनंद घेत आहे पाण्याचा.
एक
एक लेना भैया. नहीं ना, अभी इतना जाके लेके जाके क्या करेंगे, एक ठीक है ना. 200 रुपयाला आहे. बाकी हा 70 रुपये, 80 रुपये आणि 200. मंदिरात आलो आम्ही आता. इथे कुंड आहे, तिथेच मंदिर आहे. इकडे गंगेश्वर महादेव मंदिर आहे आणि हे एक मुख्य मंदिर आहे. मंदिराची रचना बघा किती छान रचना केलेली आहे, पूर्ण लाकडामध्ये. छान मंदिर आहे.
इथून काढ असं सेल्फी.
हे 200 रुपयाचं आहे.
बाट बाट के लेने
हे 200 रुपयाचे 12 आहे.
जैसा आप घर जाओगे ना तो सभी रिश्तेदारों को एक एक लोटी गंगा जल से बड़ा तो कोई
गंगाजल आहे. आणि हे 100
अच्छा, ऐसा है क्या?
सबको एक एक दे, एक एक लोटी सबको दिया जाता है।
रुपयाचे, हे 100 रुपये का 12, 100 रुपयाचे 12 आहे. हे मी घेतले 100चे 12 आणि मावशीने पण घेतले.
लो माता जी, आपको देना माता।
प्रसाद किती कैसे है भैया?
50 का है, 40 का है,
मी पण घेऊ आई मग. याच्यातलाच एक देते ना मग. मला कोणाला द्यायचं आहे कोणावर?
50 का, 40 का,
तुम्हाला पाहिजे ना?
हां घे.
आपको भी।
घेऊन आम्ही आत्ता गंगोत्रीला चाललो आहे. मध्येच उत्तरकाशीच्या पुढे आल्यानंतर आम्हाला गंगा आणि कुंड लागतं.
गरम पाण्याच्या.
हां, गंगा आणि कुंड लागलेलं आहे गरम पाण्याचं. त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. आणि इकडे मंदिर पण आहे देवीचं, तर वरती दर्शन वगैरे करून झालेलं आहे आमचं. तर आता आम्ही चाललो आहे पुढच्या प्रवासाला.
आता गंगोत्रीला चाललोय. हिमालय पर्वत रांगा दिसतंय इकडनं. इतकी थंडी आहे आणि आम्ही आता जेवायला बसलोय. आता आम्ही आलोय गंगोत्रीला, पोहोचलो. पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे आणि आता चाललोय पायी. बघू आता किती गर्दी आहे. गाड्या तर खूप लागलेल्या आहे, खूप गर्दी वाटते. जाऊन बघू आता लाईन किती मोठी आहे. खूपच लांब उतरलोय आम्ही,
1 किलोमीटर,
1 किलोमीटर पायी चालावं लागणार आहे. गाडीमध्ये बसून परत पुढे आलेलो आहे, कारण आम्हाला जिथे सोडलं तिथनं अंतर 1 ते 1.5 किलोमीटरच्या वरती होतं आणि चढा होता. तर मग आम्ही परत काकांना सांगितलं की आम्हाला पुढे सोडून द्या गेटपर्यंत, आम्ही तिथनं जाऊ, कारण वेळ वाचेल ना लाईन जर असली मोठी, कारण खूप गर्दी आहे, गर्दी खूप आहे, आमचा वेळ पण वाचेल आणि मेहनत पण थोडीशी वाचेल.
गेटवर सोडलं मला आणि इतकी गर्दी आहे की गाड्या बघूनच आम्हाला
त्याच्यामुळं म्हटलं इथनं आता जाऊ पायी पायी आणि दर्शन करून घेऊ. तर आतमध्ये जितकं शक्य आतमध्ये तेवढं आम्ही शूट करू.
बर्फ दिसतोय बघा वरती.
ह्या डोंगरांवरचा बर्फ आहे ना वितळला आहे. आता मागे जो डोंगर आहे तो आता झूम करून दाखवतो मी. हे बघा, ह्याच्या मागे डोंगर आहे बघा, तिकडे आहे आता अजून बर्फ आणि खूप थंडावा आहे.
फोर व्हीलर वाल्यांना
2-3 किलोमीटरच्या वरती लाईन आहे गाड्यांची. चारधाम यात्रा. आलो आम्ही गंगोत्री धामच्या गेटवरती. एकदम मस्त वातावरण आहे इकडचं, एकदम थंड थंड वाटतंय. आणि हे सगळे हॉटेल्स आहे, नाश्ता सेंटर. आम्ही आता गंगा नदीच तीर्थ घेतलं आणि दर्शन वगैरे केलं. इतकं मंदिरात चाललंय, खूप थंड पाणी, हात पण बुडत नाही, इतकं बर्फाचं पाणी डायरेक्ट.
आता मंदिरात चाललोय दर्शन.
चला मंदिरात जाऊया आता. गंगोत्री धाम हे मंदिर आहे मेन. इथं गंगा मैयाची मूर्ती आहे. खूप मोठी लाईन आहे, 2-3 तासाची लाईन आहे. ही इथं दिसते पण खूप लांबपर्यंत लाईन आहे. इतकं सुंदर आणि इतकं छान दर्शन झालेलं आहे आमचं. आतमध्ये जाऊन खूप गर्दी होती, मस्त दर्शन झालं.
मला हा प्रसाद दिला का?
एवढं लांब यात्रेला आलो, आमची यात्रा सफल झालेली आहे. हजारो लोकांची गर्दी आहे यात्रा.
ड्रायफ्रुट्स आहे सगळे, अक्रोड. चला, आम्ही आत्ता गंगोत्रीला ना नाश्ता करण्यासाठी बसलोय. बाकीचे लोक गेले पुढं गर्दीमध्ये, आम्ही थांबलोय. आमची एक ऑर्डर आली आहे आलू टिक्की आणि आता डोसा येतोय, मसाला डोसा. डोसा पण मागवलेला आहे, मस्त आहे, क्रंची क्रंची, पण आलू टिक्की छानच आहे. चला, आमचा नाश्ता करून झालेला आहे. खूप छान नाश्ता होता, आलू टिक्की मसाला डोसा छान होतं. आता आम्ही चाललोय, बस जिकडे लावली तिकडे पायी पायी चाललोय. मार्केट आहे, सर्व गरम कपडे इकडे लोकरीचे. तेजू टोपी विचार ना इकडे कितीला आहे. हे बघ पहाडी टोपी भाई, पहाडी टोपी 300 रुपये, 300 नाही सॉरी 150.
ते सगळं यांनी केलं, यांनी केलं सगळं, हे बाईनी केलं.
म्हणा ना अण्णा परत एकदा. काकोनी जोडी फोडली, लखन राम लखनची, अण्णा आणि लखन काकांची जोडी फोडली काकोनी. एकदम भुलभुलय होतंय, काय समजतच नाही कुठे येतोय कुठे जातोय.
नदी जशी चालली ना आम्ही आता हे फिल्टर आहे कुठं, आता इकडं बरं का, इकडून कुठे ना इकडून आपल्याला जास्त फिरायचं, इकडं परत पुढं निघायचं, आपण ह्या डोंगरावर जायचं.
हा, नदीसोबतच चाललो आपण. एकदम ट्रॅफिक जाम झालेली आहे, खूप लांबपर्यंत रांगच रांग लागलेली आहे. ट्रॅफिक जाम झालेली आहे, आम्ही थांबलोय. उतरल्याबरोबर हा धबधबा कोसळताना दिसलेला आहे. आणि हे बघा ट्रॅफिक. ये मैं हूँ, ये अभिमान है. अरे यहाँ पे ट्रैफिक जाम हो गई है, देखो ट्रैफिक देखो.
कम से कम 2 किलोमीटर ट्रैफिक जाम हो गई है.
जास्त असेल, ज्यादा हो. उत्तरकाशीला आलो आम्ही आत्ता काशी विश्वनाथ मंदिरामध्ये. गेले ते पुढे.
काशी विश्वनाथाचं आत्ता दर्शन घेऊ आपण. आम्ही आत्ता जाऊन आलो गंगोत्री धामला. खूप छान दर्शन झालं गंगोत्री धामचं. आणि आमचा मुक्काम इथेच आहे उत्तर काशीमध्ये. तर आता महादेवाचं दर्शन करायला चाललो आहे आम्ही. आलो आहे आता मंदिरात चाललो आहे. बजरंगबलींचं मंदिर आणि शनी महाराजांचं मंदिर आहे. आणि इकडे पण एक मूर्ती आहे, विष्णू आहे. आणि इकडे काशी विश्वनाथ मंदिर, उत्तर काशी, दक्षिण काशी एक आणि उत्तर काशी. हे उत्तर काशीचं मंदिर आहे. आत्ता चाललो आहे लाईनीत दर्शनाला. <clears throat> झालं इतक्यात दर्शन आमचं. <clears throat> तर महादेव मंदिर आहे, नंदी महाराज पूर्ण दगडामध्ये बनवलेले शक्ती मंदिर. हे त्रिशूळ आहे इथे ठेवलेलं. आणि इकडे महादेव मंदिर आहे, काशी विश्वनाथ महादेव मंदिर. इकडे नंदी आहे, नंदी महाराज. बरं का तेजू, काशी विश्वनाथ सारखाच आहे बघ, सेम बनवलेलं आहे तो. आज आम्हाला आंबारस, पुरणाची पोळी, भजे, भात आणि सार आमटी जेवण आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.